मोकभणगी विद्यालयात मराठा विद्याप्रसारक समाज दिन उत्साहात साजरा. मोकभणगी येथील मराठा विद्याप्रसारक संचालित महात्मा फुले हायस्कूल व उच्च माध्यमिक विद्यालयात मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे आद्य संस्थापक कर्मवीर रावसाहेब थोरात यांची जयंती समाज दिन म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली. समाज दिन कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे व्ही आर यांनी केले. या प्रसंगी समाज दिनाचे समाजध्वजाचे ध्वजारोहण स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य श्री कौतिक आनंदा पवार यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्कूल कमिटीचे सदस्य तथा शेतकरी संघटना कळवण तालुका अध्यक्ष श्री बाळासाहेब यशवंत शेवाळे हे होते. यावेळी सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेच्या कर्मवीरांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी समाज दिनानिमित्त विद्यालयांमध्ये रांगोळी स्पर्धा, पुष्पगुच्छ रचना स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रांगोळी दालन, पुष्पगुच्छ रचना दालनाचे उद्घाटन करून निरीक्षण करण्यात आले. तसेच विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचा यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी लावण्या लक्ष्मण काळे, तन्वी रमेश बच्चाव, साक्षी शरद शिंदे, केतकी राकेश शेवाळे, गायत्री रंगनाथ पवार, तनुजा गौतम शेवाळे, साई सोमनाथ पवार, ऋषिकेश भगवान शेवाळे, माया पोपट गायकवाड, निशा यशवंत पवार या विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. विद्यालयातील उपशिक्षिका श्रीमती वाघ एम एल यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच प्रमुख पाहुण्यांमधून विद्यालयाचे माजी शिक्षक श्री एल जी पवार यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाप्रसंगी विद्यालयामध्ये शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार, सदस्य श्री पांडुरंग पुंजाजी पाटील, कौतिक आनंदा पवार, बाळासाहेब यशवंत शेवाळे, यादव विलास शेवाळे, कारभारी महारू वाघ, केदार धर्मा हिरे, संजय कौतिक पवार, संजय धोंडू शेवाळे, सोपान पवार, पत्रकार रवींद्र शेवाळे, हेमंत शेवाळे, कैलास शेवाळे, श्री पवार एल जी रवींद्र पवार, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सर्व सभासद तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे व्ही आर यांचे मार्गदर्शन लाभले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री बागुल पी एम यांनी केले. लोकशाही एटीन न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनत खोरे, कळवण.